नमस्कार मंडळी, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देशमुख.
भूषण राठोड विरुद्ध राज वाकोडे कजगाव. अरे सत्कार मूर्तींचा सन्मान आखाड्यावरती केलेला. अरे आमदार साहेबांनी पुन्हा एकदा माझ्या वाडीचं कौतुक केलं. उत्कृष्ट कॉमेंट्री बद्दल आमदार साहेबांनी पुन्हा एकदा दोन हजार रुपयाचं बक्षीस दिला. हो हो हो, कर्म जिनके अच्छे है तो किस्मत उनकी दासी है, नियत जिनकी साफ है तो घर में मथुरा काशी है.
धन्यवाद आमदार साहेब, धन्यवाद. सायगावच्या मल्लांना आपण सत्कार करून या ठिकाणी पुन्हा प्रेरणा दिली. मोठ्यातलं मोठं पुन्हा कुस्ती क्षेत्रामध्ये त्यांनी नाव कमावं असा आशीर्वाद आपण दिला.
या ठिकाणी आपल्या मारुती भाऊ काळे यांचा चिरंजीव रोहित काळे यांनी सुद्धा गोल्ड मेडल घेतले, त्यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी आदरणीय आमदार साहेब या ठिकाणी
धन्यवाद.
हा बॉडी
करत आहेत. मी रोहितला विनंती करतो की त्यांनी स्टेजकडे यायचे.
बॉडी बिल्डिंग मध्ये ज्याला पदक मिळवून दिला, गावाचं नाव मोठं केलं, चाळीसगाव तालुक्याचं नाव मोठं केलं, असा मारुती भाऊ काळे यांचा चिरंजीव रोहित काळे सन्मानासाठी आज पात्र होतोय.
मारुती भाऊ.
हो हो हो, मारुती भाऊ काय देखणा पोरगा हो, काय सुंदर आहे. भगवंताला प्रश्न पडला म्हणजे दादा फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेलं रत्न आहे.
या भाऊकडे
मारुती भाऊ, बापाला पोरगा शोभत नाही म्हणून दादा म्हणतात एवढा देखणा पोरगा फुरसतीच्या वेळामध्ये देवाने घडवलेलं रत्न आहे. भगवंताला प्रश्न पडला, जब जमी पर आसमां से खुदा भी देखता होगा. दादा आमदार साहेब, आमदार साहेब, जब जमी पर आसमां से खुदा भी देखता होगा, ये चीज किसने बनाया वो भी सोचता होगा. असं देखणा पोरगा फिल्म इंडस्ट्रीमध्ये जर पाठवला तर नक्कीच हिरो होईल का हो? धन्यवाद दादा. दादांनी आपल्यातून आता रजा घेतलेली आहे. हँडलवरच्या कुस्त्यांचे पैलवान आपण सर्वची सर्व तयारीला लागा.
कुमारिका समीक्षा दीपक काळे यांच्याकडनं आपल्या मंदिरासाठी पाचशे एक रुपये कुस्तीसाठी एक कुस्ती मारुती यांसाठी म्हणून त्या समीक्षा दिदीने पाचशे एक दिले, धन्यवाद. तसेच आपल्या गावातील श्री छोटू बागुल यांनी देखील अकराशे रुपये आपल्या मंदिरासाठी दिले, धन्यवाद.
अहो लक्ष द्या. माणसाचे विकार होणारे तुमच्या दोघांना दुसरा दुसरा विचार बघा.
सोहेब शेख, विनय डोईफोडे आपल्याला दुसरा दुसरा पुकार आहे. मोहीन मुल्ला, संदीप शामगीर आपल्या दोघांना दुसरा दुसरा पुकार आहे. आणि महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश गावकर विरुद्ध प्रवीण बच्छर ताबडतोब कुस्ती लागणार आहे. प्रवीण आणि अविनाश आपण आज जावा. रमेश भाऊ, पिंटू मामाने आपण जरा टेस्टशी संपर्क करा. जोडा बनवतो पुढं. दीपक काळे आणि समीक्षा काळे पैलवान यांच्याकडून माझ्या उत्कृष्ट कॉमेंट्रीला दोनशे रुपयाचं बक्षीस दिला. पंचाचा निर्णय करायला.
चला, ज्या मल्लांचे नावं घेतलं त्यांनी आखाड्याकडे चला लवकर, वेळ येतोय. ज्या मल्लांचे.